प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांनी दिनांक 15 सप्टेंबर रोजी पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता राज्यातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2.0 अंतर्गत 6,26,089 उद्दिष्टे दिली आहे. सदर उद्दिष्टे जिल्हा, तालुके आणि ग्रामपंचायत निहाय आवास स्टॉप प्रणालीवर वितरित करण्यात आले आहे. त्यानुसार सर्व लाभार्थ्यांना मंजुरी देऊन पहिला हप्ता दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधानांच्या हस्ते देशातील 10 लक्ष लाभार्थ्यांना एक क्लिकवर पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. यात राज्यातील किमान 2,50,000 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 26,166 लाभार्थ्यांना घरकुल उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट दिले आहे. यापैकी 40% घरकुल लाभार्थ्यांना 15 सप्टेंबर 2024 रोजी लाभ मिळणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी घरकुल योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे पंचायत समिती कार्यालयात जमा करावीत, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले आहे. Uttam Brahmanwade, the Sting Operation News, Amravati.